बायकोची सरळ साधी व्याख्या. बायको म्हणजे काय? नवऱ्याकडून 500 घेऊन त्याला 600चा हिशोब देऊन आपल्या पर्समध्ये 200 शिल्लक ठेवणाऱ्या स्त्रीला बायको असे म्हणतात. मुलगा ज्यावेळेस बाबांचा ऐकतो त्यावेळेस लोक म्हणतात किती चांगला मुलगा आहे. आईचं ऐकतो त्यावेळेस म्हणतात किती संस्कारी मुलगा आहे. बहिणीचं ऐकतो त्यावेळेस बहिणीवर किती प्रेम आहे. आणि बायकोचं ऐकतो त्यावेळेस मेला बायकोचा बैल आहे नुसता.
माहेरी वजन 40 किलो होतं आणि सासरी आल्यावर 70 किलो झाले आणि म्हणती मला लय सासरवाशी.
जे लोक तुमच्यासोबत 5 मिनिट बसू शकत नाही आणि ते गेल्या एक तासापासून तुमच्यासोबत बसले आहेत, तर याचा अर्थ असा आहे की तुमचा हॉटस्पॉट चालू आहे.
तुझ्यामुळे झालंय सगळं. गुरा सारखं राबतो मी, तुझी काडीची मदत होत नाही मला.
काय मदत करीत नाही मी?
काय मदत करते?
काय मदत करीत नाही?
काय मदत करीत असते तुम्हाला?
काय करायचंय ते सांगा.
चल माती तुडावी.
हे म्हणजे कसं झालं? माझं मलाच झालंय जड आणि शेजारी म्हणती माझं बाळणपण कर. अव ही बापेची काम.
ही बापेची काम झालं ना, घेतलं ना अंग काढून. अगं मला दररोज तुडवती तशी ही माती तुडवायची, आणखीन काय?
असं?
हा.
अहो, माझी ना सगळी तयारी झाली आहे, दिवाळीची लिस्ट पण तयार आहे. सगळ्यात आधी आपण काय घ्यायचं?
कर्ज घ्यायचं.
कानावर जेवढा विश्वास ठेवता ना त्यापेक्षा जास्त डोळ्यावर ठेवा, कारण कानानं ऐकलेलं खोटं असू शकतं, डोळ्यानं बघितलेलं नाही.
नकळत काळ कोपला.
दुसऱ्याला नावं ठेवताना स्वतःची लायकी नक्कीच बघावी माणसाने. लय धुतल्या तांदळासारखं पण वागू नये माणसाने.
सुनबाई, ज्या ज्या वस्तू मी गरोदरपणी खाल्ल्या पिल्ल्या त्या त्या वस्तू माझ्या मुलाला पण आवडत्यात.
अहो सासूबाई, निदान दारू तरी टाळायला हवी होती बघा गरोदरपणात.
मित्रांनो, लग्न झालेलं आयुष्य हे जम्मू काश्मीर सारखं असतं. ते दिसायला फार सुंदर असतं, पण बॉम्ब कधीही पडू शकतो, त्याचा खतरा 24 तास असतो.
लग्नाआधी नवरा सूर्य उगवण्याची वाट बघायचा मला बघण्यासाठी. आताही नवरा सूर्य उगवण्याचीच वाट बघतो, पण घराबाहेर पडण्यासाठी. लोक म्हणतात पहिल्यासारखे दिवस राहिले नाहीत. खरं तर दिवस तेच आहेत हो, लोक पहिल्यासारखे राहिले नाहीत.
अगदी बरोबर.
दिवस कसे आले.
गैरसमज हे मॅगी सारखे असतात, लगेच 2 मिनिटात तयार होतात.
लवकर लवकर कोण मुख्यमंत्री बनते ते ठरवा आणि एकदाच सरकार बनवा. आम्हा लाडक्या बहिणींचे 2100 रुपये अडकले आहेत.
अहो, काल माझ्या मैत्रिणीला प्रपोज का केलाय?
कोणती मैत्रीण?
आता शिल्लक कोणती राहिल्या म्हणून नाव सांगू?
मी कालच एक नवीन शोध लावला. जर थंडीच्या दिवसात एखाद्यावर थंड पाणी फेकलं ना, तर तो लवकर गरम होतो. विश्वास बसत नसेल तर ट्राय करून पहा.
मागील युगात बाईमुळेच रामायण घडलं, बाईमुळेच महाभारत घडलं आणि कलयुगात बाईमुळे महायुती सरकार घडलं.
त्यामुळे बाईला काहीच बोलायचं नाही.
लाडकी बहीण.
नरड्याला तवर.
काय माय, त्या पुष्पा पिक्चरमध्ये दुनियेला म्हणते झुकेगा नाही साला आणि बायकोच्या एका आवाजावर चार चौघाच्या बैठकीतून उठून जाते व किचनमध्ये. हो ना, सदं मीठ जास्त झालं म्हणू शकत नाही, एवढं प्रेम व माय बायकोवर. इथं आमच्यावाल्याला कितीकच चांगलं करून घाला, काय कौतुक नाही व माय. किती बायको बायको करतंय ते, श्रीवल्ली श्रीवल्ली, आणि इथं आमचं म्हणते बाहेरची वाली बाहेरची वाली. काय माय, हो ना, नशीब.
आयुष्यात पश्चाताप एकदाच होते बर का. घेतलेला मोबाईल फोडता येत नाही आणि केलेली बायको सोडता येत नाही.
कधी कधी वाटतं कुठं तर लांब निघून जावावं, पण अंगातलं गुण बघून कोण शोधायला पण येणार नाही.
ज्या दिवशी तुम्हाला तुमची बायको आवडायला लागेल ना, त्या दिवशी समजून जावा तुमची आता म्हातारपणाला सुरुवात झाली.
लोकांचं तर काही कळ नाही झालंय. सिरियस बोलावं तर मस्करी करतात आणि मस्करी केली की तोंड फुगून बसतात. बोलावं का नाही माणसाने?
गावाला रस्ते
तुमच्यामुळं, तुमच्यामुळं.
गावाचा विकास
तुमच्यामुळं, तुमच्यामुळं.
तुमची लग्न
तुमच्यामुळं, तुमच्यामुळं.
तुम्हाला पोर.
आमचा सरपंच हिरोला पडतोय भारी.
आता लवकरच होळी रे होळी, पुरणाची पोळी, दुसऱ्या दिवशी बकऱ्याची नळी, तिसऱ्या दिवशी ऍसिडिटीची गोळी आणि तुम्हा सगळ्यांना हॅपी होळी.
का ग, हे स्वयंपाक बायकच का बनवतात, नवरे का नाही बनवत?
अख्ख्या जगाचा एकच कायदा आहे, कैद्यांना जेवण सरकारच देत.
घरी चपाती वाढायला एक मिनिट जरी उशीर झाला ना, तर अख्खं घर डोक्यावर घेतो नवरा आणि हॉटेलमध्ये अर्धा अर्धा तास ताटकळत बसतो, ते पण पैसे देऊन. असंच पाहिजे यांना.
आता कुठे फिरायला जायची गरजच नाही पडत. लोक बसल्या बसल्याच डोकं फिरवून टाकतात.